रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काय म्हणताय?
हे झालं का? काय रे, हलवाय करतात मग. झालं?
ये पंखा लावा रे. मग नाही ते आतल्या रूम मध्ये बसलं पाहिजे होता बघ.
आवाज येतो, आवाज येतो.
मग चालू करायला पाहिजे, तुम्ही करा ना चालू. अरे कसलं आहे काय घाम निघतो सगळा. बोला काय?
राऊत साहेब, ऑपरेशन सिंदूर सुरूच राहील असं आपलं एअरफोर्स म्हणतं आहे आणि अ, लष्करानं ज्या प्रेस कॉन्फरन्सेस कालही घेतल्या, आज महत्वाची दोन देशांच्या लष्करामध्ये काय अ, संवादाची शक्यता व्यक्त केली जाते आहे. काय सांगाल या सगळ्या पार्श्वभूमीवर?
बघा, संवाद किंवा ऑपरेशन सिंदूर याच्याविषयी मी आता काहीच बोलणार नाही. लष्कर एखादी कारवाई करत असेल तर ती लष्कराला दिलेली जबाबदारी आहे किंवा अधिकार आहे. या क्षणी देशातला प्रश्न इतकाच आहे की पाकिस्तानमध्ये जो विजयाचा जल्लोष सुरू आहे, पाकिस्तानमध्ये पाकिस्तानमध्ये हिंदुस्थानमध्ये नाही, पाकिस्तानमध्ये पाकिस्तानचे प्रधानमंत्री, त्यांचे लष्कर प्रमुख, बरं का, ए लावा रे, त्यांचे लष्कर प्रमुख यांची वक्तव्य आपण ऐक, त्यांच्या विजय मिरवणुका निघतायत, फार वाईट वाटतंय, डोळ्यात पाणी येत आहे पाहून. हा काय प्रकार की पाकिस्तान युद्ध जिंकलाय, हिंमत कशी होते असं बोलण्याची, सांगण्याची? याला सर्वस्वी कारण आपण पाकिस्तान पुढे झुकलेले नाही आहोत, तर आपण अमेरिकेपुढे झुकलेले आहोत. प्रेसिडेंट ट्रम्प यांना आपण सरपंच म्हणून नेमलेलं नाही भारतानं. ते का आपले सरपंच नाही आहेत का फौजदार नाही आहेत? त्यांना फौजदारकी करायची ही अधिकार मोदींनी कसा काय दिलेला आहे? रोज ट्रम्प भारत, काश्मीर आणि पाकिस्तान विषयी आम्हाला सूचना करताय. प्रेसिडेंट ट्रम्पने आधी युद्ध थांबवलं, आम्ही ते त्यांचं ऐकलं. प्रेसिडेंट ट्रम्प आता म्हणतोय मी काश्मीरमध्ये मध्यस्थी करीन. प्रेसिडेंट ट्रम्पने शिमला करार वाचला पाहिजे आणि त्याआधी भारतीय जनता पक्षानं आणि नरेंद्र मोदींनी शिमला करार वाचला पाहिजे.
हा द्विराष्ट्र करार आहे, सिमला करार, आणि त्याच्यामध्ये कोणतंही तिसरं राष्ट्र हस्तक्षेप करू शकत नाही. जे काय होईल ते दोन राष्ट्रामध्ये चर्चा होईल. यात प्रेसिडेंट ट्रम्प ही थर्ड पार्टी आली कुठून आणि कारण काय? आणि आम्ही त्यांना आमच्या अंतर काश्मीर हा आमचा अंतर्गत विषय आहे, काश्मीर हा आमचा देशाचा अंतर्गत बाब आहे आणि त्याच्यामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प असेल किंवा प्रेसिडेंट पुतीन असेल किंवा अजून कोणी असतील त्यांना हस्तक्षेप करण्याची गरज नाही. आम्ही समर्थ आहोत. जर आमचं लष्कर समर्थ असं आम्ही म्हणतो, मग प्रेसिडेंट ट्रम्पला यात लक्ष घालण्याची गरज नाही किंवा सरपंच म्हणून जबाबदारी स्वीकारण्याची गरज नाही. ते त्यांच्या गावचे पाटील, आम्ही आमच्या गावचे पाटील, सरपंच. पण नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं जी बोटचेपी भूमिका घेतलेली आहे त्याच्यामुळे प्रेसिडेंट ट्रम्प भारतामध्ये घुसलेला आहे. हे अत्यंत देशाच्या सार्वभौमतेचं दुर्दैव आहे.
तुम्ही म्हणताय काहीतरी सौदा झालाय आणि त्याच्यामुळे अशी भूमिका घ्यावी लागली.
आता हा सौदा काय झालाय भविष्यात कळेल. कोणावरचे खटले काढून घेतले जात आहेत अमेरिकेत असलेले, किंवा अजून काय कोणाला मिळत आहे अमेरिकेत, पण कोणाला काय कामं धामं उद्योगपतींना मिळत आहेत, विशेषतः जे खटले चालू आहेत ब्रायबरीचे, लाचखोरीचे, त्याच्यामुळे काही लाडक्या उद्योगपती मित्रांना अटकेची भीती वाटते अमेरिकेकडून. हे आता भविष्यात कळेल ना, या गोष्टी हळूहळू उघड होतात. त्याच्यामुळे सौदा काय झाला भारत आणि अमेरिकेत हे समजणं या देशाला गरजेचं आहे.
राऊतसाहेब, थेट तुमचा रोख हा अदानी उद्योग समूहाकडे आहे.
मी आता कोणाचं बघा असं आहे की या क्षणी नाव घेणं हे चुकीचं आहे. युद्ध चालू आहे ना, ऑपरेशन सिंदूर सुरू आहे, पण भारताच्या अंतर्गत बाबीमध्ये काश्मीरच्या संदर्भात प्रेसिडेंट ट्रम्प आणि अमेरिकेने नाक खुपसणं हा आमच्या स्वातंत्र्याचा, हा आमच्या संसदेचा, हा आमच्या ज्याला आम्ही सार्वभौमत्व म्हणतो बरं का, संप्रभुता, हा त्याचा सरळ सरळ अपमान आहे. मिस्टर मोदी हे संसदेचं विशेष अधिवेशन बोलवायला तयार नाही, पण या देशातल्या घडामोडीची प्रत्येक माहिती प्रेसिडेंट ट्रम्पला दिली जाते आणि त्याच्याकडून सूचना येतात. हा संसदेचा अपमान आहे आमचा.
पण राऊतसाहेब, आतापर्यंत तुम्ही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी करत होता, आता तर तुम्ही पंतप्रधानांच्या राजीनाम्याची मागणी करता.
का करू नये, का करू नये? अमित शहा हे देशातल्या अंतर्गत हल्ल्यांसाठी जबाबदार आहेत. सव्वीस निरपराध पर्यटकांची हत्या पहलगावमध्ये झाली, त्याला जबाबदार पूर्णपणे देशाचे गृहमंत्री आहेत, हा त्यांचा राजीनामा आहे. आणि या युद्धात ज्या पद्धतीनं आम्ही आधी गर्जना केल्या आणि आमचं सैन्य पुढे गेलं, त्यांचे पाय खेचण्याचं काम जर आता कोणी केलं असेल आणि प्रेसिडेंट ट्रम्पला जर मध्ये घुसवलं असेल, त्याला जबाबदार आमचं परराष्ट्र धोरण आणि आमचं प्रधानमंत्री कार्यालय असेल. तर मला असं वाटतं की लोकांच्या या भावना आहेत. तुम्ही लाहोर कराचीवरती तिरंगा फडकवण्याची भाषा केली होती ना, आणि आज तिथे आमच्या विरुद्ध विजयाची की लोकांच्या या भावना आहेत. तुम्ही लाहोर कराचीवरती तिरंगा फडकवण्याची भाषा केली होती ना, आणि आज तिथे आमच्या विरुद्ध विजयाचे मोर्चे निघतायत. ही एक भारतीय म्हणून आम्हाला दुःख होणारच.
पण राऊत साहेब, दोन्ही देशांकडून युद्धविरामाची घोषणा होण्याआधीच ट्रम्प हे ट्विटरच्या माध्यमातून
हाच तर सगळ्यात मोठा घोटाळा आहे ना, घोळ आहे. या देशाला माहीत नाही, या देशाच्या प्रमुख नेतृत्वाला माहीत नाही, इतर कदाचित डिफेन्स मिनिस्टरला माहीत नसेल, आणि ट्रम्प तिथून अमेरिकेतून सांगतात युद्ध संपलाय म्हणून. तुम्ही किती लोकांना कोणत्या पद्धतीनं अंधारात ठेवलेलं आहे हे हळूहळू उघड होत आहे.
पण राऊत
आणि हा पडद्यामागे अंधारात नक्की काय सौदा झाला हे सुद्धा आता आम्हाला समजून घ्यावं लागेल. त्यासाठी विशेष अधिवेशन पाहिजे.
पण राऊत साहेब, यात तुम्हाला आश्चर्य वाटत नाही का की चोवीस तासाआधी अमेरिका असं म्हणतं की आम्ही या तणावामध्ये कुठलाही हस्तक्षेप करणार नाही आणि चोवीस तास उलटत नाही तोपर्यंत ट्रम्प हे युद्धविरामाची घोषणा करतात?
हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे की चोवीस तास आधी अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्री किंवा व्हाईस प्रेसिडेंट व्हान्स या सांगतात भारत आणि अमेरिका आम्हाला दोघे सारखे आहेत, समान अंतरावरती आहेत, आमच्या दोघांचेही संबंध चांगले आहेत, त्यांच्या युद्धाशी आमचं काही घेणं देणं नाही, त्यांचा प्रश्न ते सोडवतील. हे व्हाईस प्रेसिडेंट व्हान्स आणि त्यांच्या ज्या स्टेट सेक्रेटरी आहेत त्या सांगतायत. आणि त्यानंतर पुढल्या चोवीस तासामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प हा युद्धबंदीची घोषणा करतो. हा काय प्रकार आहे? हाच तर एक फार मोठा पडद्यामागे काय घडलाय सौदा हे या देशाला कळायला पाहिजे.
तुम्ही प्रश्न उपस्थित केला की त्या सहा दहशतवाद्यांचं काय झालं ज्यांनी पहलगाम हल्ला केला.
ऑपरेशन सिंदूर जर सुरू असेल खरोखर तर त्या ऑपरेशन सिंदूरचं पहिलं टार्गेट ते सहा दहशतवादी पाहिजे, ज्यांनी आमच्या सव्वीस बहिणींचं कुंकू पुसलं, कुंकू पुसलं आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूरची कल्पना तुम्हाला सुचली ना, महिलांची मतं मिळावीत म्हणून किंवा महिलांची सहानुभूती मिळावी म्हणून, करेक्ट? मग ते सहा अतिरेकी कुठे गायब झाले? ते देशाच्या बाहेर तर गेले नाही आहेत. एवढी तुमची कडक बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे, सैन्य आहे, युद्ध सुरू आहे, मग गेले कुठे? मग काय अपयश कुठे आहे तुम्हाला नक्की? आणि ह्याची जबाबदारी अमित शहाची.
पण राऊत साहेब, एकूण हे सगळं जे प्रकरण आहे त्यात आता असंही एक मत किंवा विश्लेषण व्यक्त होऊ लागलेलं आहे की देशातले काही अनेक महत्वाचे संवेदनशील विषयही या सगळ्या घडामोडींच्या निमित्तानं बाजूला पाडले.
आता युद्ध काळामध्ये इतर विषयांकडे कोणी चर्चा करत नाही. अनेक प्रश्न आहेत त्या देशामध्ये, महागाईपासून भ्रष्टाचारापर्यंत वेगळे वेगळे विषय आहेत. पण आता युद्ध सुरू असल्यावर या विषयावरती लक्ष दिलं जात नाही.
राज्यातल्या राजकारणाचा विषय आहे. पुन्हा एकदा अजित पवार, शरद पवार आणि आता देवेंद्र फडणवीस एकत्र एका मंचावर आज येत आहेत. सहकार क्षेत्रासंबंधित एक चर्चासत्र आहे, त्यामध्ये पुन्हा एकदा दोन पवार एकत्र पाहायला मिळणार आहेत.
भारत पाकिस्तानमध्ये चर्चा होऊ शकते, भारत पाकिस्तानमध्ये आज चर्चा आहे ना, प्रेसिडेंट ट्रम्प आणि मोदीमध्ये चर्चा होऊ शकते, प्रेसिडेंट ट्रम्प आमच्याकडे हस्तक्षेप करू शकतात. तर ही फार लहान गोष्ट आहे आमच्यासाठी. शरद पवार असतील, देवेंद्र फडणवीस, अजित पवार असतील, बरं का, हे ट्राय पार्टी अग्रीमेंट काय आहे बघावं लागेल.
नाही नाही पण साहेब, जर असं असेल की दोन अशा देशांमध्ये चर्चा होते आहे तर या निमित्तानं शिवसेनेमधला जो तणाव आहे तो निवळण्याच्या पार्श्वभूमीवर काही दोन गटांमध्ये चर्चा होऊ शकते
आमच्याकडे अजिबात तणाव नाही, आमच्याकडे आमच्याकडे काही तणाव नाही.
नाही? दोन शिवसेना
आमच्या पक्षाचे प्रेसिडेंट हे खंबीर आहेत, आमच्या पक्षाचे प्रेसिडेंट हे आमचे सरपंच आहेत राजकारणातले, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आदेश पाळतो आणि असे कोणतेही चुकीचे निर्णय आणि उद्योग ते करत नाही.
नाही, पवार साहेब गेल्या काही दिवसांपासून टाळायचे, म्हणजे मागील काही दिवसांपासून टाळायचे अजित पवारांसोबत स्टेज शेअर करणं, मागे मात्र ज्या चर्चा पाहायला मिळेल त्यामध्ये मागील तीन ते
पाकिस्तानला आपण टाळत होतो, युद्धाचीच भाषा केली होती ना, जिंदा या मुर्दा आर पार, तुम्ही राहाल किंवा आम्ही राहाल. आता टेबलावर ते बसले आहेत, भारताला धक्का बसलाय. आम्हाला असं वाटलं की लाहोर, कराची, इस्लामाबाद, रावळपिंडीवरती आता आम्ही झेंडा फडकवून येतोच आहोत ना. तसंच आम्हाला मधल्या काळामध्ये शरद पवार साहेबांविषयी आणि सुप्रिया सुळेंविषयी वाटलं होतं की आता संघर्ष परत सुरू राहील. आमचाही संघर्ष सुरू आहे, पण दुर्दैवानं देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या काही काळामध्ये माननीय पवार साहेबांचा जो अपमान केला, अपमानास्पद वक्तव्य केले, त्याची खंत आम्हाला वाटते.
आम्ही तर अशा व्यासपीठावर गेलो नसतो. हे सहकार बिकार नंतर आमच्यामुळे काय अडत नाही. आपल्यामुळे जग अडताय, राष्ट्र अडतंय, या भूमिकेतून राजकारण्यांनी बाहेर पडलं पाहिजे.
नाही, पण राऊतसाहेब, या सगळ्या पार्श्वभूमीत शरद पवारांनी त्यांचा संघर्ष हा संपवलेला आहे असं वाटतं तुम्हाला?
मला असं वाटत नाही, पण त्यांच्या राजकारणाची पद्धत वेगळी आहे, आमची पद्धत वेगळी. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे चेले आहोत. आम्ही फटे लेकिन हटे नाही या भूमिकेच्या. आम्ही सत्तेची आणि संस्थांची पर्वा करत नाही. नेशन फर्स्ट, स्टेट फर्स्ट ही भूमिका आमची जरूर आहे, पण आमच्या संस्था टिकाव्यात, आमचे कारखाने टिकावेत, कारखान्यावरचे आमची माणसं टिकावीत म्हणून आमचं राजकारण नाही आहे कधी. आमचं राजकारण हे गरीब फाटक्या लोकांचं राजकारण आहे. जे येतील ते आमच्याबरोबर, नाही तर त्यांच्याशिवाय. हा वीर सावरकरांचा मंत्र मंत्र जो आहे तो आमचा प्रेरणास्थान. आलात तर तुमच्या बरोबर, नाहीतर तुमच्या शिवाय.
नाही, हे तुमचं नाही, नाही, राऊतसाहेब, राऊतसाहेब, हे तुमचं विधान अत्यंत महत्वाचं आहे. आल्यात तर तुमच्या बरोबर किंवा तुमच्या शिवाय, हे अत्यंत म्हणजे शरद पवारांशिवाय सुद्धा तुमचा संघर्ष सुरू राहील का?
हा प मी नाही नाही आमची संघर्ष आम्ही संघर्ष करणारच आहोत. आमचा संघर्ष या देशामध्ये लादलेल्या हुकुमशाही विरुद्ध आहे. आमचा संघर्ष ज्यांनी आमचे पक्ष फोडले, ज्याने बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, ज्याने बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेला हा महाराष्ट्र कंगाल केला, सुरत त्यांच्या सुरू आहे. जे आमच्या बरोबर यायला तयार आहेत त्यांना बरोबर घेऊ, नाहीतर त्यांच्याशिवाय हा संघर्ष सुरूच आहे. बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा हा संघर्ष केला. आम्ही त्यांच्याबरोबर आयुष्यभर काम केलेली माणसं आहोत बाळासाहेब ठाकरेंबरोबर.
नाही, पण राऊतसाहेब, या संघर्षात शरद पवार तुमच्या बरोबर नसतील तरीही शिवसेनेचा संघर्ष सुरू राहील.
बघा, आम्ही राजकारणामध्ये, आम्ही महाविकास आघाडीमध्ये एकत्र आहोत, ते राहू. मी म्हणतोय संघर्षाविषयी.
संघर्षाविषयीच आपण
संघर्ष करणं हे येरा गबाळ्याचं काम नाही. आमचा जन्म संघर्षासाठी झालेला आहे आणि तो संघर्ष शिवसेनेच्या पाचवीला पुजलेला आहे. आम्ही संघर्ष करणार आणि आमचा संघर्ष थांबवण्याची हिंमत ना देवेंद्र फडणवीसांमध्ये आहे, ना नरेंद्र मोदींमध्ये आहे आणि ना अमित शहांमध्ये आहे.
राऊतसाहेब,
काय करणार? काय तुरुंगात टाकतील ना? याच्या पलीकडे काय करणार? आम्ही घाबरत नाही.
राऊतसाहेब, एक मराठी प्रश्न आहे की गेल्या काही दिवसात जो विषय मागे पडला होता राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याविषयीचा, मध्यंतरीच्या काळात दोन्ही ठाकरे बंधू परदेशात होते, परदेशातून आता ठाकरे बंधू आलेले आहेत, तर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्रीकरणाच्या किंवा युतीच्या चर्चेला आता पुढे सुरुवात होईल का?
सुरुवात कोणी केली होती?
सुरुवात कोणी केली होती? या चर्चेला सुरुवात कोणी केली? प्रतिसाद कोणी दिला? सुरुवात कोणी केली? सुरुवात राज ठाकरे यांनी केली. दोन ओळीच्या वाक्यातून सुरुवात झाली. आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिला पूर्ण वेळ, आजही देतो. आता पुन्हा सुरुवात त्यांनीच करायची आहे.
म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहे की आता त्यांच्याकडून काही सकारात्मक प्रतिसाद यावा आणि त्यानंतर सुरू होती.
नाही, बघा, मी असं मी असं म्हणतो की अजून त्यांच्या ज्या चर्चा सुरू आहेत, दोन दिवसापूर्वी ते देवेंद्रजींना भेटले, ते त्यांचे जे काय जुने नाती गोती संबंध आहेत त्याच्याशी चर्चा करतायत, ते पूर्ण होऊ द्या. कदाचित ते त्यांना सांगायला गेले असतील आता आपलं नातं संपलं म्हणून. ते एकदा पूर्ण झालं की आम्ही आहोतच ना, आम्ही कुठे जातो?
सर, हिंदी में जानना चाहेंगे, ट्रम्प ने कहा कश्मीर में पहल करेंगे.
आ कौन कहे?
कश्मीर में पहल करेंगे.
किसने कहा? ट्रम्प को इसे अधिकार किसने दिया?
बीजेपी की चाणक्य नीति क्या है सर? शिमला करार का क्या होगा सर?
कौन बोला बीजेपी चाणक्य है? बीजेपी नकली चाणक्य है. ऐसे नकली चाणक्य बहुत घूमते हैं राजनीति में. प्रेसिडेंट ट्रम्प को ये अधिकार किसने दिया कि वो कश्मीर मामले में हस्तक्षेप करेंगे? कश्मीर प्रेसिडेंट ट्रम्प ने और उससे पहले मिस्टर नरेंद्र मोदी, अमित शाह जी, जो हमारा एक शिमला करार हुआ था, शिमला अकॉर्ड उन्नीस सौ इकहत्तर के बाद इंदिरा जी किया था, वो पढ़ लीजिए. उसमें दो पा दो राष्ट्र में ही चर्चा होगी, तीसरा राष्ट्र उसमें नहीं आएगा हस्तक्षेप करने को. ये हमारे शिमला एग्रीमेंट में एक महत्वपूर्ण ये सेक्शन है, वो पढ़ लीजिए. प्रेसिडेंट ट्रम्प को सरपंच किसने बनाया, मुखिया किसने बनाया? हमारे यहाँ गांव में पाटिल रहते हैं, पाटिल, चौधरी गांव में. तो प्रेसिडेंट ट्रम्प को क्या हमने चौधरी बनाया है क्या? कहाँ भी घुस जाते हैं. हमारा हमारी सेना, हमारी फौज सक्षम है, वो कर लेगी. चाहे हमारी पॉलिटिकल लीडरशिप कमजोर हो, लेकिन सेना सक्षम है. ठीक है.
राउत साहब, इससे पहले आप केंद्रीय गृह मंत्री अमित शाह का इस्तीफा मांग रहे थे.
All India मोदी जी नहीं रहते. ऑल इंडिया पार्टी में मोदी जी नहीं रहते. पाकिस्तान के जो अ, राष्ट्रपति है वो देश को समझे, पर मोदी जी ने अभी कुछ नहीं कहा है.
मोदी जी मोदी जी को टाइम है, बिहार चुनाव से पहले वो संबोधित जरूर करेंगे. बिहार चुनाव से पहले, एक महीना पहले वो जरूर देश को संबोधित करेंगे. मोदी जी बहुत होशियार आदमी है, बहुत होशियार आदमी, व्यापारी. अब उनको फायदा नहीं है संबोधित. लोग सवाल पूछेंगे ना पाकिस्तान के बारे में, तो बिहार चुनाव से पहले, वेस्ट बंगाल चुनाव से पहले वो जरूर जनता को, देश को संबोधित करेंगे।
राउत साहब, आज संपादकीय में आपने लिखा है कि कौन सा सौदा हुआ, कौन सा सौदा हुआ?
देश का सर मोदी सर, ट्रम्प के साथ एक सौदा हुआ है, ऐसा आपने कहा है सर। सर, ट्रम्प के साथ एक सौदा हुआ है जिसकी भारी भारी कीमत भारत को चुकानी पड़ी, ऐसा भारी कीमत जो है वो भारत को।
हाँ, जो हमारी हमारी फौज जो जोश में थी लाहौर, कराची, इस्लामाबाद, रावलपिंडी तक पहुंचने के लिए, पेशावर तक, उसको रोका किसने और क्यों? अब ये मौका फिर नहीं मिलेगा पाकिस्तान को खत्म करने का। पाकिस्तान में जो जश्न मनाया जा रहा है उसके लिए जिम्मेदार प्रेसिडेंट ट्रंप है और प्रेसिडेंट ट्रंप के जो पिल्ले है यहाँ, पिल्ले देश में वो है। प्रेसिडेंट ट्रंप कोई अधिकार नहीं है। भारत पर जो हमला हुआ है, हमारे लोग मारे गए, मौका किसने और क्यों? अब ये मौका फिर नहीं मिलेगा पाकिस्तान को खत्म करने का। पाकिस्तान में जो जश्न मनाया जा रहा है उसके लिए जिम्मेदार प्रेसिडेंट ट्रंप है और प्रेसिडेंट ट्रंप के जो पिल्ले है यहाँ, पिल्ले देश में वो है। प्रेसिडेंट ट्रंप कोई अधिकार नहीं है। भारत पर जो हमला हुआ है, हमारे लोग मारे गए, हमारे बहनों का सिंदूर वो लोगों ने सौभाग्य खत्म कर दिया है, उनका बदला लेने का अधिकार हमको है। Who is President Trump कि हमको ये रोक लिया उसने और हमारे लोग प्रेसिडेंट ट्रम्प के दबाव में आकर हमारा संघर्ष विराम करते हैं, ये ठीक नहीं है।
ये दबाव, ये सौदा क्या था सर?
राउत साहब, राउत साहब, अमेरिका की संरक्षण मंत्री ये बयान करती है कि भारत और पाकिस्तान के बीच अमेरिका पहल नहीं करेगी, लेकिन इस बयान को चौबीस घंटे नहीं होते तो प्रेसिडेंट ट्रम्प ये ऐलान कर देते हैं कि युद्ध खत्म हुआ।
ये दबाव, ये सौदा क्या था सर? बताइए
हाँ, स्टेट सेक्रेटरी अमेरिका की और वाइस प्रेसिडेंट वांस दोनों ने ऐलान किया है कि भारत पाकिस्तान युद्ध से हमारा कोई ताल्लुक नहीं है, संबंध नहीं, हम उसमें नहीं बीच में आ जाए। ये बार बार कहते रहे। आप उनके ट्वीट देखिए, एक्स अकाउंट देख लीजिए, और अचानक चौबीस घंटे में प्रेसिडेंट ट्रम्प ऐलान कर दे कि मैंने युद्ध रोक दिया है। अमेरिका के पापा, बीजेपी वालों के नए पापा, वह रुकवा देते हैं। हाँ, अब ये नए पापा है बीजेपी वालों सरकार के, वो पापा ने वह रुकवा दिया, खुश है ये लोग। और वहां पाकिस्तान में लोग जश्न मना रहे हैं। क्या सौदा क्या हो गया है, ऐसी क्या नौबत आ पड़ी कि प्रेसिडेंट ट्रम्प को आपने मध्यस्थता के लिए चुना? क्या है, हमारे पास जानकारी है, उससे क्या फायदा, किसको फायदा, किसके ऊपर के जो वहां जो केसेस चल रहे हैं ब्राइबरी के, वो पीछे लेने की बात चल रही है, अब पता चलेगा आपको।
नहीं, लेकिन आपका सीधा रुख ये अदानी उद्योग समूह के बारे में।
अगर आपको ऐसा लगता है तो आप वो खबर चलाइए।
अगर आपके मन में ये शंका है तो एक अच्छे पत्रकार के नाते आप ये खबर चलाइए.
सर, डी जी एम ओ की मीटिंग मीटिंग हो रही है एक तरीके से और सर, सिंदूर का सिंदूर ऑपरेशन भी शुरू है, किस तरीके से देखते हैं सर?
तो होने दो, वो बातचीत होती रहेगी. देखो, चाइना से भी इस प्रकार की बातचीत होती है. जो बॉर्डर स्टेट है, नेशन है, उससे हमेशा इस प्रकार की बातचीत होती रहती है. <clears throat>